जगाला सर्वप्रथम क्रांतीचा आणि शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध. मृत्यूच्या मैदानात, मर्दाच्या मनगटात, अंधाऱ्याच्या धुंदीत झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. का छातीवर अभिमानानं दरी कोरणारे मावळ्यांचे बछडे. विठू माझा लेकरूवाळा, संगे गोपाळांचा मेळा असे म्हणणारे संतांची संत भूमी. मी जातीवाद विरोधात बंड पुकारतो असे म्हणणारे महान महात्मा ज्योतिराव फुले. राज्यघटनेचे शिल्पकार बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माता जिजाई, माता भीमाई, माता अहिल्याबाई, माता सावित्रीबाई या महान मातांना, या महान पुरुषांना मी सृष्टी राजेंद्र माने सर्वप्रथम अभिवादन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या विचारांचा वारसा आपल्यालाच पुढे घेऊन जायचा आहे. प्रत्येक घरात एक जिजाऊ जन्माला यायला हवी, कारण गरज आहे समाजाला जिजाऊंची शिकवणीची आणि विचारांची. राजमाता जिजाऊंनी शुभांना जन्म दिला, त्यांना घडवले, वाढवले, उत्तम शिक्षण दिले, समाजकारण, राजकारण, अर्थकारण आणि विज्ञानवादी ज्ञान दिले. त्यांनी संकटावर मात करण्यास शिकवला. जिजाऊ मासाहेबांचे विचार का महत्वाचे आहेत? कारण जिजाऊ मासाहेबांच्या विचाराची ताकद काय करू शकते ते आपल्याला इतिहास वाचल्यावर आणि ऐकल्यावरच कळेल. धन्य ती माता जिने गोर गरीब समाजासाठी एवढे कष्ट घेतले. जिजाऊ मासाहेब म्हणजे धगधगती तलवार, जिजाऊ मासाहेब म्हणजे संकटावर मात. जिजाऊ मासाहेबांचे विचार आपल्याला कसं जगायचं ते शिकवतात. जिजाऊ मासाहेबांचे विचार आपल्याला कसं जगायचं ते शिकवतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये लाभलेल्या महान माता, राज्यमाता, राष्ट्रमाता जिजाऊंनी शुभांना जन्म दिला, त्यांना ग त्यांना शिकवण दिली, म्हणून ते यशस्वी होत गेले. चांगली शिकवण माणसाला योग्य मार्ग दाखवते. यशस्वी होण्यासाठी जिद्द, धैर्य, सामर्थ्य, बुद्धिकौशल्य या या गोष्टींची गरज असते. इतिहास हा नुसता वाचलाच जात नाही, तो शिकवण्यासाठी आणि घडवण्यासाठी मदत करत असतो. प्रत्येक घडून गेलेली गोष्ट त्यात जमा होत असते, मग ती चांगली असो की वाईट, फक्त तुम्ही काय घ्यायचं का आत्मसात करायचं ते आपल्याला समजले पाहिजे. लहानपणापासूनच चांगली गोष्ट शिकली पाहिजे. राजमाता जिजाऊंचा इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला काय शिकवतो? तो इतिहास आपल्याला हक्काने जगायचं, आपल्या मातीसाठी, माणसासाठी लढायला शिकवतो. कितीही येऊ दे संकट, हार मानायची नाही. शांत डोक्याने केलेला विचार कधी वाया जात नाही. एक वेळेस हरलो तरी चालेल, पण हिंमत सोडायची नाही. संकटावर धैर्याने समोर जायचं असते.
जर हल्लीच्या तरुण पिढीला काही गांभीर्यच राहिलं नाही. थोडेसे मागे वळून पहा कधीतरी, कदाचित एखादी विसरलेली वाट सापडेल पुन्हा. अन्याय अत्याचार विरोधात लढले पाहिजे. चुकीचा मार्ग वेळोवेळी सुधारला पाहिजे. आपल्या वेळोवेळी सुधारला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात परिस्थितीला आई बहीण मानले पाहिजे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्याही आई बहिणीवर अन्याय होऊ दिला नाही. आपण पाहतो परिस्थिती वाईट आहे. चांगले विचार नेहमी उत्तम अयोग्य त्रासापासून दूर ठेवतात. आपल्यापासून या महापुरुषांनी खूपच मोठा विचारांचा खजिना ठेवला आहे. तो फक्त आपल्याला जीवनात उपयोग करायचा आहे. या विचारांची गोड फळं खाण्यासाठी त्याची बियाणं माणसांच्या हृदयात कोरायचे आहेत आणि आयुष्यभर आनंदाने, यशस्वीने, आत्मविश्वासाने राहायचं आहे. आत्मविश्वासाने राहायचं आहे. आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती, सत्तेचा वापर नेमका हल्ले करण्यासाठी होतोय का? जनतेला अजून किती सहन करावं लागणार आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, राजमाता जिजाऊंचा महाराष्ट्र आणि तुमचा आमचा महाराष्ट्र. गुंडांचा महाराष्ट्र व्हायला वेळ लागणार नाही. आपल्याच महाराष्ट्रात मराठी माणसाला मोकळा श्वास घेण्याची चोरी झालेली आहे. सत्ताधारी पक्ष काय करायचा विचार आहे? दारू परवानगी देत आहेत. महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला बेवडे करून पाहत आहेत का सरकार? सरकार, आजची पिढी उद्याचं भविष्य आहे. ती पिढी व्यसनी होत चाललेली आहे. कुठं चालला आहे आपला महाराष्ट्र? विचार करा जरा, विचार करा जरा. निषेध आणि निवेदन बंद झालेच पाहिजे आणि जनतेने लवकर सावध व्हावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.